नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे तूळ राशीचा डिसेंबर दोन हजार पंचवीसचं अतिशय सखोल आणि तपशीलवार मासिक भविष्यवेध. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण मी प्रत्येक क्षेत्र, व्यक्तिमत्व, धन, नोकरी, व्यवसाय, कुटुंब, परदेश योग, आरोग्य, तणावाचे दिवस, उपाय हे सर्व स्पष्ट आणि खोलवर समजवणार आहे की तुम्हाला संपूर्ण महिन्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहील असं वाटेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तूळ राशीवाल्यांनो, डिसेंबर दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी अत्यंत महत्वाचा महिना ठरणार आहे. हा महिना आहे मूल्यमापनाचा, विचारपूर्वक निर्णयांचा आणि स्वतःची उन्नती करण्याचा. ग्रहस्थिती सांगते की महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही थोडे सामाजिक, जास्त बोलके आणि इतरांना पटवून देण्यात तरबेज असाल, तर महिन्याच्या शेवटी सूर्य मकर राशीत जाताच तुमचे लक्ष घर, कुटुंब, स्थैर्य आणि सुरक्षिततेकडे वळेल. म्हणजेच महिन्याच्या पहिल्या वीस ते पंचवीस दिवसात तुम्ही बाह्य जगाशी व्यवहार कराल आणि शेवटचे पाच सहा दिवस तुम्ही आतल्या घरगुती जगात खोल शिराल. तूळ राशीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे तुमचा संतुलित स्वभाव, आकर्षक व्यक्तिमत्व आणि राजनैतिक शैली. डिसेंबरमध्ये हे गुण अधिक खुलतील. या महिन्यात तुमची उपस्थितीच लोकांना प्रभावित करेल. तुमचं बोलणं, तुमच्या चेहऱ्यावरचं स्मित, तुमची शैली लोक तुम्हाला ऐकतील, मान देतील आणि तुमची उणीव त्यांना जाणवेल. काही महत्वाच्या गोष्टी: तुम्ही लोकांमध्ये लोकप्रिय राहाल, तुमचा आवाज मजबूत पण मऊ राहील, निर्णय क्षमता वाढेल, संवाद कौशल्य उत्कृष्ट काम करेल. लोक तुमचा सल्ला मागतील. पण एक गोष्ट टाळायची, सर्वांना खुश ठेवण्याचा अति प्रयत्न. कधी कधी नाही म्हणायला शिका. आता बोलूया सर्वात संवेदनशील विषयावर, पैसा. डिसेंबर दोन हजार पंचवीस तूळ राशीसाठी आर्थिकदृष्ट्या स्थिरता देणारा महिना आहे. पैसा तुमच्याकडे येईल आणि महत्वाचं म्हणजे टिकेलही. काय बदल दिसतील? पूर्वी अडकलेले पैसे मिळतील, बोनस लाभ मिळण्याची शक्यता, फ्रीलान्स किंवा साइड इन्कम वाढेल, खर्चावर चांगलं नियंत्रण मिळेल. ज्यांना कला, design, fashion, social media, marketing, consultancy, कायदा अशा क्षेत्रात काम आहे त्यांना विशेष फायदा होईल. काही सावधानता: गुरुवक्री असल्यामुळे मोठी गुंतवणूक निर्णय पुढे ढकला. जमीन किंवा घर खरेदी करत असाल तर कागदपत्र नीट तपासा. जलद नफ्याच्या चुकीच्या स्वप्नात पडू नका. कुटुंबात या महिन्यात आनंद आणि शांतता दोन्ही मिळतील. घरात छोटा कार्यक्रम, कुटुंबात संवाद वाढणे, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद, भावंडाशी नात्यात सुधारणा, एखादा जुना वाद मिटेल. महिन्याच्या शेवटी सूर्य मकरात जाताच कुटुंबाची जबाबदारी वाढेल. घरातील मोठ्या व्यक्तींच्या आरोग्याकडे लक्ष द्या.
तूळ राशीवाल्यांचा चार्म म्हणजे त्यांची वाणी. डिसेंबरमध्ये ती अधिक प्रभावी होईल. प्रेझेंटेशन, मीटिंग, व्यावसायिक चर्चासत्र, समजूत काढणे, लोकांशी चर्चा या सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला यश मिळेल. हा महिना म्हणजे संवादाद्वारे विजय मिळवण्याचा काळ आहे. विवाहितांसाठी पती पत्नीमध्ये परस्पर समज वाढेल. घरगुती जबाबदाऱ्या वाटून घेतल्या जातील. जोडीदाराशी मनमोकळ्या गप्पा होतील. काही जुन्या आठवणी ताज्या होतील. शुक्र तुमचा स्वामी असून मकर आणि धनुराशीतील ग्रहस्थिती तुम्हाला प्रेमात स्थिरता देईल. अविवाहितांसाठी लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. कुटुंब विवाहाबाबत पुढाकार घेईल. मित्रांच्या ओळखीने एखादा व्यक्ती भेटू शकतो. प्रेमसंबंधामध्ये रोमॅन्टिक भेटी, कम्युनिकेशन खुले आणि सुंदर होईल. नात्यात मोहकता आणि उबदारपणा येईल. डिसेंबर म्हणजे प्रेमाचा महिना म्हणायला हरकत नाही. घराचे नूतनीकरण, वास्तूप्रमाणे बदल, घर सजवणे, जमीन खरेदीचा विचार होईल, पण मोठा निर्णय घाईत नको. वाहन दुरुस्ती, नवीन वाहनाचा विचार होईल. प्रवास जरा जपून करा. खास करून पहिल्या पंधरा दिवसात वाहन चालवताना सावध राहा. हा महिना तुमच्यासाठी शांत आणि स्थिर असेल, परंतु अधेमध्ये मनावर भार येऊ शकतो. त्याचा सामना एकांत, ध्यान आणि संगीताने करा. महिन्याच्या शेवटी घरात एखादी आनंददायी घटना घडू शकते. विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगला काळ. एकाग्रता, अभ्यासातील सातत्य, स्पर्धा परीक्षांमध्ये यश, प्रोजेक्ट्स, असाइनमेंट उत्तम असतील. कॉम्पिटेटिव्ह विद्यार्थी थोड्या मेहनतीने मोठे यश मिळवू शकतात. संतती संबंधी उत्तम संकेत. मुलांच्या प्रगतीची बातमी, शिक्षणात सुधारणा, मुलांमध्ये उत्साह, खेळ, कला यामध्ये यश दिसेल. तुम्ही पालक असाल तर मुलांसाठी हा महिना सकारात्मक आहे. तूळ राशीची रोमॅन्टिक ऊर्जा डिसेंबरमध्ये उच्चतम बिंदूवर पोहोचते. आकर्षण वाढेल. प्रेम व्यक्त करण्याची योग्य वेळ. प्रेमिकासोबत गोड क्षण. जुने गैरसमज दूर होतील. ज्यांच्या मनात कोणाबद्दल भावना आहे त्यांनी धाडस करून बोलावे. वेळ उत्तम आहे. आरोग्य मध्यम असेल. पाठदुखी, मानदुखी, थकवा, रक्तदाब, त्वचेचा त्रास, डोळ्यांचा थकवा, थंडीचे आजार ह्या गोष्टींकडे लक्ष द्यावे. साधे श्वसन, चालणे, योग्य झोप आणि हलकी आहारशैली घ्या. महिन्याच्या शेवटी थोडी सुस्ती येऊ शकते. या काळात विश्रांती घ्या. कर्ज कमी करण्याचा हा उत्तम काळ आहे. ई एम I वेळेवर देऊ शकाल. काही देणी परत मिळतील. आर्थिक तणाव हलका होईल. नवीन कर्ज घेण्याची आवश्यकता नसेल तर टाळा. तुमचं व्यक्तिमत्व इतकं मजबूत असेल की शत्रू तुम्हाला घाबरतील. मानसिक ताकद वाढेल. स्पर्धेत आघाडीवर असाल. कायदेशीर बाबींमध्ये तुमचा पक्ष मजबूत होईल. विरोधक शांत असतील. संवादाने आणि शांततेने परिस्थिती तुमच्याकडे झुकेल. नोकरी करणाऱ्यांसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस उत्कृष्ट आहे. वरिष्ठांकडून कौतुक, बढतीची शक्यता, नवीन जबाबदाऱ्या, टीम सपोर्ट, नवीन संधी मिळतील. महिन्याच्या शेवटी कामाचा ताण वाढेल, पण तुमची क्षमता त्याला समर्थ ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना धनलाभाचा आहे. ग्राहक वाढ, नवे प्रोजेक्ट्स, मार्केटमध्ये तुमची ओळख वाढेल. पार्टनरशिपमध्ये स्पष्ट संवाद आवश्यक आहे. कला, डिझाईन, मीडिया, कायदेशीर कन्सल्टन्सी, I T व्यवसायांना विशेष फायदा होईल. घरातील ज्येष्ठांच्या दृष्टीने सांधे दुखणे, रक्तदाब, झोपेचा त्रास याची काळजी घ्या. घरातील व्यक्तीकडून त्यांना अपेक्षित आदर आणि प्रेम मिळेल. या महिन्यात तुमच्या कर्मातून चांगले फळ मिळेल. शुभ संकेत: अचानक आलेली संधी, प्रभावशाली व्यक्तीकडून मदत, एखादं काम सहज पार पाडणं आणि वातावरणात सौहार्द राहील. डिसेंबर मधील लाभाचे प्रमुख स्रोत कला, design, fashion, digital platform, consulting, भागीदारी हे असतील. परदेश योग मध्यम ते चांगला. शिक्षणासाठी उत्तम, नोकरीसाठी प्रक्रिया सुरू, प्रवासाची शक्यता, व्यावसायिक नवीन संपर्क सुरू, अंमलबजावणी मात्र जानेवारीत होईल. डिसेंबर महिन्यातील काही शुभ दिवस: तीन, चार, दहा, बारा, सतरा, अठरा, सव्वीस आणि एकोणतीस. तणावाचे दिवस सहा, तेरा, वीस, तेवीस या दिवशी महत्वाची कामे टाळा, शांत राहा. मधील काही उपाय. या महिन्यात तुम्ही शुक्र मंत्र जपा. ओम द्राम द्रीम द्रोम स शुक्राय नमः. पांढऱ्या रंगाचा वापर करा. सुगंधित परफ्यूम वापरा. देवी लक्ष्मीची उपासना लाभदायक ठरेल. झाडांना पाणी देणे, घरात ताज्या फुलांचा सुवास ठेवणे हे उपाय तुमची ऊर्जा संतुलित करतील. तूळ राशीचा डिसेंबर दोन हजार पंचवीस हा सुंदर, संतुलित, आनंददायी आणि प्रगतिकारक महिना आहे. तुमचं व्यक्तिमत्व चमकेल, संबंध दृढ होतील, आर्थिक स्थिरता येईल आणि प्रत्येक दिवस तुम्हाला काहीतरी शिकवून जाईल. तुम्ही या महिन्यात जितके शांततेने राहाल तितके अधिक चांगले परिणाम तुमच्या आयुष्यात येतील. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.